हाय, अनिता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तीन दिवसामधून आज 3 दिवसातून आज चौथ्या दिवशी कपडे एवढे वाळलेले. हे 2-3 दिवसाचे कपडे आहेत, हे वाळलेच नव्हते. इकडं टाक तिकडं टाक, इकडं टाक तिकडं टाक, फॅन खाली टाक, वाळलेच नव्हते. 3 दिवसातून आज हे कपडे वाळले. आज जरा बरं वाटतंय मनाला, नाहीतर नुसतं उबट वास उबट वास. कपडे वाळले नाही तर कसला वास येतो. आत्ताशी कुठं वाळलेत कपडे, मस्त छान असं कडक वाळले, जरा बरं वाटतंय जीवाला. आज काय माहिती काय झालं, सकाळपासून नुसतं डोकं दुखतंय, डोकं दुखतंय, डोकंच दुखतंय, सकाळपासून डोकं दुखतंय. काय झालं काय माहिती. पित्तामुळं डोकं दुखत असतं माझं, पण आज खूपच दुखतंय, खूप म्हणजे खूप आत्ती दुखतंय. यशचे तर 3 ड्रेस आहे, लालवाला, ह्यो पिवळावाला, हा वाला. 3 दिवसाचे 3 ड्रेस आहे यशचे.
आजचा चौथ्या दिवसाचा ड्रेस तर धुतलेलाच नाही यशचा, व्हाईटवाला तो तसाच आहे. मी म्हटलं हेच आधी वाळलेले नाही म्हटलं ते सगळे कुठं धुत बसायचं. मग एक ड्रेस ठेवला यशचा, एवढेच धुतले. 3 दिवस थंडी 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 थंडी. आज जरा कमी होती. टोपडे टापडे सगळे धुवून काढले. टोप्या टाप्या सगळ्या धुतल्या. आज जरा थंडी पण कमी होती, त्याच्यामुळं धुवून काढले. टोपी थोडीशी वल्ली आहे. जेरकिंग पण धुतलं हे कोमलच्या पप्पांचं. तुम्हाला काल बोलले नाही कमी, खूप थंडी वाजते म्हणलं मला, पण मला जेरकिंग नाही आहे. हे कोमलच्या पप्पांचं जेरकिंग खराब होतं म्हणून मी घालत नव्हते. आता धुतलंय, आता गार वाजलं की मी घालणार. वरतीच ठेवावं लागेल घालायला. उलटेच कपडे घड्या घालते, कारण कोमलच्या पप्पांना आहे ना त्यांचे कपडे उलटे करून ठेवलेले आवडतात. कारण काही कुठं डाग लागतो, कुठं काही खराब होतं, घाण लागते, तर उलटेच ठेवायचे. जेव्हा इस्त्री करायची तेव्हा सरळ करून इस्त्री करायची, त्याच्यामुळे उलटेच ठेवावं लागतं. मग त्यांचे कपडे उलटे ठेवते ना, तर मला सवय लागून गेली, सगळ्यांचे कपडे उलटेच घड्या घालून टाकते, सवय लागून गेली. बापरे.
यशच्या शर्टाची इस्त्री करायला पाहिजे गड्या. 3 पप्पांचे. सगळ्यात जास्त कपडे यशचे. हे माझे. कोमलच्या पप्पांचे थोडेचे. हा आहे पुसायचा कपडा. तर चला, झाडू बिडू मारते आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. तोपर्यंत बाय.